ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी प्रहार लातूर जिल्हा अध्यक्षांचा आत्महत्येचा प्रयत्न. लातूर जिल्ह्यामध्ये उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाचे लातूर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ चौगुले यांनी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी कार्यालयासमोर अंगावर डिझेल ओतून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. प्रल्हाद कचरू कांबळे, मौजे उलटी, तालुका लातूर या शेतकऱ्या शेतात जाण्या येण्यासाठी कायमस्वरूपी रस्ता करून द्यावा, अन्यथा शेतकऱ्यांना सोबत घेऊन दिनांक 27/2/2024 रोजी आपल्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार असे प्रहार जनशक्ती पक्षाचे लातूर जिल्हा अध्यक्ष यांनी निवेदन दिलं होतं. प्रल्हाद कचरू कांबळे, राहणार सावरगाव, तालुका जिल्हा लातूर यांचा सध्या ऊस काढणीला आला आहे, परंतु ऊस काढण्यासाठी रस्ता नसल्यामुळे अडचणी येत आहेत. याकरिता प्रहार जनशक्ती पक्षाचे लातूर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ चौगुले यांनी लातूर उपविभागीय कार्यालयासमोर शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे याकरिता आत्मदहनाचा प्रयत्न केला. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.